नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो काही आहे तो फक्त खास GCC TBCची जी काही आजपासून exam सुरू होणार आहे त्या exam देणाऱ्या मुलांसाठी बनवलेला आहे. पहिल्यांदा तर माझ्याकडून ज्या मुलांची आजपासून exam चालू झालेली आहे त्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे माझा एकच उद्देश आहे की exam हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही गडबड होऊ नये, तुमची काही गडबड होऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवत आहे. ओके, परीक्षा म्हटली की सगळ्यांनाच टेन्शन असतं की मी पास कसं होणार किंवा मी ती कंप्लीट कशी करणार, ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला टेन्शन असतं आणि ते टेन्शन जे आहे ते कुठेतरी कमी व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवत आहे. ओके, पहिल्यांदा तर एक्झामचं जे काही पॅटर्न आहे, GCC TBC एक्झामचं जे काही पॅटर्न आहे अगोदर आपण ते समजून घेऊया आणि त्याच्यानंतर इतर काही ज्या गोष्टी आहेत म्हणजे पास होण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल किंवा कोणती दक्षता घ्यावी लागेल ही मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. GCC TBC एक्झामचे जे काही पॅटर्न्स आहेत त्याबद्दलचा मी एक अजूनही व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओचं म्हणजे असं तुम्ही समजू शकता की परीक्षेला जाता जाता आपण कोणती काळजी घेतली पाहिजे असं त्या व्हिडिओचं टायटल आहे आणि त्या व्हिडिओला मी मागच्या वर्षीच अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही पाहून घ्या. आणि कधी कधी काय होतं, हा व्हिडिओ बनवण्याचा एक दुसरा एक उद्देश आहे की स्टुडंटला असं वाटतं की मागच्या वर्षी जो काही व्हिडिओ आहे तो बघितल्यानंतर कदाचित exam पॅटर्नमध्ये काही बदल झाला असेल म्हणून तो व्हिडिओ पाहणं ते काय करतात, ते स्किप करतात ते. पण असं काही नाही आहे. एप्रिल 2024पासून, ओके, एप्रिल महिन्याच्या ज्या exam झाल्या होत्या त्यापासून एक्झामचं पॅटर्न बदललेला आहे. तर त्या पॅटर्नमध्ये अजून काहीतरी चेंजेस झालेले नाही आहेत. ओके, आणि मग पुन्हा एकदा मी सांगते, जर चेंजेस जर झाले तर मग मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासाठी अपलोड करेल. ओके, आणि तरीसुद्धा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी खास आहे. यामध्ये आपण exam pattern जो आहे त्याबद्दल माहिती करून घेणार आहे, ऑब्जेक्टिव्हचे जे काही प्रश्न आहेत त्याच्याबद्दल माहिती करून घेणार आहे आणि तुम्हाला पॅसेजमध्ये स्पीड पॅसेजमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल जी आहे ती मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, मग जास्त वेळ न घालवता आपला जो व्हिडिओ आहे तो आपण स्टार्ट करूया. ओके, GCC TBCचा exam pattern जो आहे, या exam पॅटर्नमध्ये तुम्हाला सुरुवातीला किती प्रश्न येतात ते 5 प्रश्न येतात ते. आता हा जो exam pattern आहे तो सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेला आहे. मी त्या exam पॅटर्नचा यावर स्क्रीनशॉट टाकून देते आणि जर तुम्हाला जर हवा जर असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देते, त्या चॅनलवरून तुम्ही जॉईन करा. जॉईन केल्यानंतर तिथून तुम्ही तो exam pattern आहे तो डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोयीचं होईल. ओके, पहिला प्रश्न जो असतो तो तुमचा ईमेल असतो, पण exam स्टार्ट होण्याच्या अगोदर, ओके, exam स्टार्ट होण्याच्या अगोदर तुम्हाला ट्रायल पॅसेज दिला जातो. ओके, आता हा काय आहे ट्रायल पॅसेज म्हणजे सराव उतारा वगैरे हे काय आहे? पहिल्यांदा काय करायचं आहे, exam चालू होणार. Exam चालू झाल्यानंतर तुमचा जो काही हॉल तिकीट असेल, हॉल तिकीटवर लॉग इन ID आणि पासवर्ड दिलेला असतो. ओके, आता तुम्हाला हॉल तिकीट मिळालंच असेल ते एकदा चेक करा, तुमच्या हॉल तिकीटवर लॉग इन ID आणि पासवर्ड असतो. Exam हॉलमध्ये गेल्यानंतर, exam चालू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना तिथे लॉग इन करायचं असतं. तुम्हाला त्या exam हॉलमध्ये सांगितलंही जाईल की लॉग इन ID आणि पासवर्ड टाका. लॉग इन ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर मग तुमची exam सुरू होणार. Exam स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला 3 मिनिटाचा जो काही आहे तो ट्रायल पॅसेज दिला जाईल, म्हणजेच काय, सराव पॅसेज दिला जाईल. हा जो पॅसेज आहे तो तुम्हाला करणे बंधनकारक आहे. म्हणजेच काय की हा पॅसेज आणि तो कशासाठी असतो पहिल्यांदा ते समजून घ्या, म्हणजे त्याचं महत्त्व जे आहे ते तुम्हाला कळलं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोप्या होतील आणि तुमची गडबड होणार नाही. ओके, तर ट्रायल पॅसेज जो आहे तो कशासाठी असतो की जेणेकरून तुम्ही तुमचा कीबोर्ड जो आहे तो तुम्हाला चेक करता येईल, म्हणजे कीबोर्ड हार्ड आहे की सॉफ्ट आहे. तसंच जर समजा जर कीबोर्ड जो आहे तो कीबोर्ड जर तुम्ही व्यवस्थित जर चेक जर करता ते तर त्याचा तुम्हाला जी काही तुम्ही exam देणार आहात त्याच्यामध्ये मदतच होईल, नुकसान तुमचं काही होणार नाही आहे. ओके, आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तो तुम्हाला ट्रायल पॅसेज जो आहे तो दिलेला आहे. इंग्लिशचं मी एवढं नाही म्हणू शकत आहे, पण मराठीचे जे काही स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी ट्रायल पॅसेज फार महत्त्वाचा आहे. कारण कधीकधी काय होतं, तुम्ही जे काही लेसन्स जे आहेत ते टाईपरायटर मराठीवर करता ते, पण तुमचा जो काही पॅसेज आहे तो रेमिंग्टन मराठीवर येतो. मग प्रॉब्लेम काय होतो, अक्षरं जी आहेत मराठीची ते इकडे तिकडे होतात ते. मग जेव्हा तुम्ही 3 मिनिटाचा सराव पॅसेज जेव्हा टाईप करता तेव्हा तुम्हाला कळून येतं की कुठलं अक्षर कुठे आहे. ओके, आणि इंग्लिशचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांना समजतं की माझा कीबोर्ड हार्ड आहे की सॉफ्ट आहे. जर ते जर कळलं, जर हार्ड कीबोर्ड असेल म्हणजे बटन जे आहे ते उशिरा किंवा प्रेस करण्यासाठी आपल्याला जर ताकद जर लावावी जर लागत जर असेल तर तुम्हाला समजून येतं की मला जेव्हा स्पीड पॅसेज जर टाईप जर करायचं असेल तर थोडी मला मेहनत घ्यावी लागेल. ह्या उद्देशाने तो तुम्हाला ट्रायल पॅसेज जो आहे तो तुम्हाला दिलेला असतो. ओके, ट्रायल पॅसेज संपल्यानंतर तुमचा पहिला प्रश्न असतो ईमेल. आता हा जो ईमेल जो आहे त्याला 5 मिनिटे असतात ते आणि 5 मार्क्स असतात ते. ओके, आणि हा जो ईमेल आहे याला तुम्हाला पासिंगसाठी 2 मार्क्स लागतात ते. ओके, हां, तर मग तुम्हाला हा ईमेल टाईप केल्यानंतर सबमिट करायचा नाही आहे. हा ईमेल जो आहे तो ऑटो सबमिट झाला पाहिजे. म्हणजेच काय, ईमेल जो आहे ज्याला 5 मिनटं आहेत, जर तुमचा स्पीड जर व्यवस्थित जर कवर जर होत जर असेल तर ईमेल तुमचा 1 ते 1.5 मिनटानंतरच टाईप करून होतो. म्हणजे उरलेले जे काही 3 मिनिट किंवा 3.5 मिनिट आहेत तर तुम्ही काय विचार करणार की मी माझी एक्झाम जी आहे ती लवकर कंप्लीट करेल, तर असं होत नाही आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 मिनिट जो पहिला प्रश्न आहे ईमेलचा त्याला पूर्णपणे थांबायचं आहे. तुमचा जर ईमेल जर 2 मिनिटामध्ये जर टाईप जर करून जर झाला तर उरलेले जे काही 3 मिनिट आहेत त्या 3 मिनिटापर्यंत सबमिट बटनवर क्लिक करायची नाही आहे. जर तुम्ही सबमिट करण्याचा प्रयत्न जर करता ते आणि सारखं सारखं जर माऊसने जर क्लिक जर केली तर तुमची जी एक्झाम आहे ती हँग होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, 3 मिनिटे जे आहेत ते शांत राहायचे. हा जो ईमेलचा जो प्रश्न आहे तो ऑटो सबमिट होतोय. 5 मिनिट संपल्यानंतर तो ऑटोमॅटिक सबमिट होणार, तुम्हाला सबमिट करायचं नाही आहे. ओके, समजलं तुम्हाला? हा ईमेलचा पहिला प्रश्न. ईमेलचा पहिला प्रश्न संपल्यानंतर लगेच दुसरा जो प्रश्न आहे तो आहे तुमचा स्पीड पॅसेजचा. स्पीड पॅसेजचा हा जो प्रश्न आहे त्याला 7 मिनिटे आहेत आणि 40 मार्क्सचा हा जो काही आहे तो प्रश्न आहे. आणि 40 पैकी तुम्हाला स्पीड पॅसेजमध्ये किती पडले पाहिजेत, 16 मार्क्स पडले पाहिजेत. ओके, खूप सोपं आहे. अगोदरची जी काही एक्झाम होती एप्रिल 2024 पासून हा एक्झाम पॅटर्न बदललेला आहे, पण याच्या अगोदर जे काही एक्झाम्स होत्या त्याच्यामध्ये तुम्हाला 50% पासिंग होते, म्हणजे 100 मार्क्सचा पूर्ण पेपर असायचा आणि त्याच्यामध्ये पासिंगचा क्रायटेरिया किती असायचा, 50 मार्क्सचा. ओके, पण आता एक्झाम पॅटर्न बदललेला आहे आणि आता 100 मार्क्सचा पेपर आहे आणि तुम्हाला 40%ला पासिंग आहे. अगोदर जो पॅसेज यायचा तो जो पॅसेज होता त्या पॅसेजमध्ये तुम्हाला 20 मार्क्सला पॅसेज असायचा आणि तुम्हाला 10 मार्क्सला पासिंग असायचं. पण आता तसं नाही आहे. आता काय आहे, 40 मार्क्सला तुम्हाला पॅसेज येतो आणि 40पैकी तुम्हाला 16 मार्क्स पडले की तुम्ही पास होता. ओके, मग मुलांचा प्रश्न असतो की समजा मॅडम माझं जे काही आहे ती एक लाईन टाईप करायची राहिली किंवा माझ्या 2 लाईन टाईप करायच्या राहिल्या तर मी पास होऊ शकतो का? तर हां, होऊ शकतो. कसं, तर मी तुम्हाला ते एक्सप्लेन करते.
आता तुमचा जो काही पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये तुमची समजा एक लाईन राहिली, ओके, तर त्या एक लाईनमध्ये आपण असं समजूया शेवटची लाईन आहे. जेव्हा पॅरेग्राफची शेवटची लाईन असते की नाही, तर त्याच्यामध्ये ती छोटी असते, म्हणजे अर्धी असते. ओके, अनुभव आला असेल तुम्हाला. तर त्याच्यामध्ये जे काही आहे तुम्हाला 4 शब्द आहेत, तुमचे 4 शब्द राहिले, तर 4 शब्द राहिले म्हणजे किती चुका झाल्या तुमच्या? 4 चुका झाल्या. ओके, जर तुम्हाला पेपर जर तुमचा म्हणजे तो स्पीड पॅसेज जर आहे, जर तो तुमचा 40 मार्क्सचा आहे आणि जर तुमच्या जर 4 चुका जर झाल्या, किंवा आपण अजून एखादा शब्द पकडूया, 5 चुका जर झाल्या, तर 5 चुका जर झाल्यानंतर तुमचे किती चुकले? 5 शब्द चुकले, म्हणजे तुमचे 5 मार्क्स गेले, पण राहिले किती? 35 मार्क्स राहिले, तरीसुद्धा तुम्ही पास होऊ शकता. फक्त अट एवढीच आहे, जर तुमच्या एक लाईन राहतात किंवा तुमच्या 2 लाईन राहतात ते, तर जर समजा जर तुमच्या एक लाईन म्हणजे 2 लाईन जर पकडून जर तुमच्या 10 चुका जर झाल्या, ओके, जर 2 लाईन जर चुक राहिल्या म्हणजे मिस झाल्या, तर तुमच्या 10 चुका जर झाल्या, तर लक्षात एवढंच ठेवायचे की वर जे तुम्ही लिहिलेलं आहे, जो पॅसेज तुम्ही वर लिहिलेला आहे त्या पॅसेजमध्ये एकही चूक होता कामा नये. ओके, जर 2 लाईन पकडून जर 10 चुका होतात ते म्हणजे किती राहिले तुमचे? 30 मार्क्स राहिले. मग त्या 30 पैकी तुमच्या एकही चुका होता कामा नये, म्हणजे तुम्ही आरामात पास होऊ शकता. तुम्हाला लक्षात ठेवायचे 24 चुकांपेक्षा जास्त चुका जर झाल्या तर तुम्ही नापास होता, तुम्हाला डायरेक्ट 0 मार्क्स मिळतात ते. ओके, मग जर तुम्ही जर विचार जर केला किंवा तुम्ही असं बोलू शकता की नाही, मी तर माझा पूर्ण पॅसेज टाईप करून आलेला आहे, एकही शब्द मी मिस केलेला नाही आहे आणि तरीसुद्धा मी कसा नापास झालो, तर ते नापास होण्याचं एकमेव कारण असतं की 24 चुकांपेक्षा तुमच्या जास्त चुका झालेल्या आहेत आणि म्हणून तुम्ही नापास झालेले आहात. ओके, तर तुम्हाला जे काही लिहिताय ते तुम्हाला करेक्टच लिहायचं आहे, तुम्हाला ते चुकीचं लिहायचं नाही आहे. ओके, मग आता चुका कशा धरल्या जातात ते, तर चुका तुमच्या कशा असतात ते, समजा उदाहरणार्थ तुमच्या पॅसेजमध्ये, मी इंग्लिश रिलेटेड सांगते, जर तुमच्या पॅसेजमध्ये एखादा शब्द आहे, जसं उदाहरणार्थ कम्प्युटर हा जो काही आहे तो तुमच्या पॅसेजमध्ये शब्द आलेला आहे आणि तुम्ही काय केलेलं आहे, जेव्हा आपण जो तुमचा क्वेश्चन पेपर असतो तर त्या क्वेश्चन पेपरमध्ये कम्प्युटर हा जो वर्ड आहे तो चुकीचा लिहिलेला आहे. म्हणजेच कसा, कम्प्युटरची स्पेलिंग काय येते, COMPUTER ही कम्प्युटरची स्पेलिंग येते, पण तिथे कम्प्युटरची स्पेलिंग जी आहे ती एमच्या जागेवर एन आलेला आहे, म्हणजेच काय, CONPUTER. Okay, मग आपण काय करतो की अरे कम्प्युटरची स्पेलिंग जी आहे ती चुकीची झालेली आहे, म्हणजे आपल्याला असं वाटतं की क्वेश्चन पेपरमध्ये चुकीची आलेली आहे, मग आपण काय करतो, ती दुरुस्त करून लिहिण्याचा प्रयत्न करतो, तर ती तुमची चूक धरली जाणार आहे. लक्षात ठेवा, तिथे तुम्ही कुठल्याही पद्धतीचे जी काही चुकीची स्पेलिंग असेल क्वेश्चन पेपरमध्ये ती तुम्ही दुरुस्त करून आन्सर शीटमध्ये लिहायची नाही आहे. जर ती स्पेलिंग चुकीची आहे तर तुम्हाला चुकीचीच लिहायची आहे. ओके, म्हणजे ही एक तुमची चूक धरली जाते. किंवा दुसरी चूक तुमची कुठली आहे की तुम्ही एखादा शब्द आहे आणि तो शब्द तुम्ही लिहिलाच नाही आहे, गाळला तुम्ही. होतं असं passage लिहिताना जे आहे नजर आपली इकडे तिकडे होते, तर त्याच्यामुळे कधी कधी अख्खीच्या अख्खी लाईनही लिहायची राहून जाते किंवा एखादा शब्द जो आहे तो आपल्याकडनं लिहायचा मिस होऊन जातो, म्हणजे शब्द तुम्ही लिहिलाच नाही तर ती सुद्धा तुमची एक चुकी धरली जाते. दुसरी चूक कशी धरली जाते, शब्दांची जी आहे ती अदलाबदल केली जाते, उलटे पुलटे लिहिले जाते. जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की कम्प्युटर हा वर्ड आहे तर त्याची स्पेलिंग COMPUTER आहे, मग तुम्ही लिहिली COPMUTER, म्हणजे मी M आणि Pची जागा जी आहे ती काय केलेली आहे, बदललेली आहे, उलटी पुलटी लिहिली, जागांची अदलाबदल केली शब्दांची, तर ती सुद्धा तुमची काय झाली, एक चुकी झाली. दुसरं काय आहे की जो शब्द आहेच नाहीये आणि तरीसुद्धा तुम्ही जबरदस्तीने तो लिहिलेला आहे, तर ती सुद्धा तुमची काय झाली, चुकी झालेली आहे. अशा पद्धतीच्या ज्या काही चुका आहेत त्या तुमच्या धरल्या जातात. लक्षात असू द्या, 24पेक्षा जास्त चुका करायच्या नाही आहेत. ओके, जर 24पेक्षा जास्त चुका केल्या तर तुम्ही नापास होणार आहात. ओके, दुसरी गोष्ट, स्पीड passage लिहित असताना मुलांचा नेहमी प्रश्न येतो. मी ह्या बॅकस्पेस रिलेटेड आपल्या चॅनेलवर व्हिडिओ टाकलेले आहेत, पण तरीसुद्धा जे कोणी नवीन विद्यार्थी आहेत कदाचित ते चॅनेल जे आहे ते पूर्ण पाहत नसेल किंवा त्याचा व्हिडिओ पाहत नसेल, म्हणून त्यांना नेहमी प्रश्न पडलेला असतो की बॅकस्पेस वापरला तर मार्क्स कट होणार का, बॅकस्पेस वापरला तर मार्क्स कट होणार का, हा त्यांचा सर्रास मला विचारला जाणारा प्रश्न आहे. तर त्याचं साधं सोपं उत्तर आहे नाही. बॅकस्पेस वापरून तुमचं जे काही आहे ते मार्क्स कट होत नाहीये आणि बॅकस्पेस वापरून एकच गोष्टीचं तुम्हाला नुकसान होतं, ते म्हणजे तुमचा स्पीड कमी होतो. ओके, म्हणून शक्यतो प्रयत्न करा कमी बॅकस्पेस वापरायचा आणि जे पण काही लिहिताय ते तुम्ही करेक्ट लिहिण्याचा प्रयत्न करा. ओके, बॅकस्पेसने तुमचा स्पीड कसा कमी होतो तर तुम्ही करून पहा. जेव्हा आपण टाईप करत असतो तर टाईप करत असताना आपल्याला एक लिंक पकडते आणि आपला स्पीड जो आहे तो व्यवस्थित पकडला जातो. मग प्रॉब्लेम काय होतो, तुम्हाला समजतं की अरे माझा एखादा शब्द चुकलाय, मग आपण काय करतो, थांबतो. दोन्ही हात आपले काय होतात ते थांबतात ते, आणि तुम्ही एका तुमच्या बोटाने म्हणजे राईट हँडच्या हाताने तुम्ही काय करता, बॅकस्पेस जो आहे तो बटन प्रेस करता. मग तुमचा जो काही डावा हात जो आहे तो थांबलेला असतो, तो थोडा टाईप करत असता तुम्ही नाही करत आहे. मग त्याने काय होतं, तुमचा स्पीड कमी होतो आणि पुन्हा जेव्हा तुम्ही स्पीड passage type करायला घेता लगेच तर स्पीड तुमचा पकडणार नाही आणि मग प्रॉब्लेम हाच होतो, बॅकस्पेसच्या चक्करमध्ये तुमचा स्पीड कमी होतो आणि तुमचा जो passage आहे तो पूर्णपणे टाईप करून होत नाही. ओके, हाच एक फक्त बॅकस्पेसचा ड्रॉबॅक आहे. म्हणून शक्यतो प्रयत्न करा की बॅकस्पेस वापरायचाच नाही आहे, जे पण काही मी लिहिणार ते मी करेक्टच लिहिणार. आणि दुसरी गोष्ट, चुका होणारच, त्या काही आपण टाळू शकत नाहीये. मग सध्या त्या चुका इग्नोर करायच्या, म्हणजे त्या लगेचच्या लगेच करेक्ट करण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. मग काय करायचंय, पहिल्यांदा सरसकट पूर्ण पॅसेज जो आहे तो तुम्ही काय करायचा आहे, टाईप करून घ्यायचा आहे. आणि शेवटचा जो काही 1-1.5 मिनटं जर तुमचा उरत जर असेल, समजा 1.5 मिनटं जर आम्ही जास्त बोलत असेल, कदाचित तुमचा 1 मिनिट जर उरला तर मग त्या उरलेल्या वेळामध्ये तुम्हाला काय करायचे, ज्या राहिलेल्या ज्या चुका आहेत त्या काय करायचे, दुरुस्त करून घ्यायचे. आणि शक्यतो त्याच्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष करायचे, पूर्ण पॅसेज तुम्ही टाईप करून घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि मग पूर्ण पॅसेज टाईप करून झाला, उरलेल्या वेळामध्ये चुका ज्या आहेत त्या तुम्हाला दुरुस्त करायच्या आहेत. ओके, तुम्हाला समजलं असेल. जर माझ्याकडनं काही पॅसेज रिलेटेड जर सांगायचं काही राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, कारण आजपासून परीक्षा चालू होते म्हणून मी हा घाई गडबडीमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. जर कोणाला काही शंका जर असेल तर कमेंट करा, मी लगेच तुमच्या कमेंटला उत्तर देईन. ओके, हां, पुढचा प्रश्न काय असतो तुमचा, स्टेटमेंट असतो. स्टेटमेंटला तुम्हाला 20 मिनिटे असतात, ते 15 मार्क्सचा तुमचा स्टेटमेंट असतो, त्याच्यापैकी तुम्हाला 7 मार्क्स पडले पाहिजेत. ओके, स्टेटमेंट कसा असतो, काय असतो याच्याशी रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही काय करा ते व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर चौथा प्रश्न जो असतो तो लेटरचा असतो. लेटरमध्ये तुम्हाला 30 मिनिटे असतात, ते अर्धा तास असतात ते, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 15 मार्क्सला 15 मार्क्सला पूर्ण तुमचा लेटर येतो. आणि याला किती पासिंग मार्क्स लागतात ते फक्त 5. ओके, आणि हा जो लेटर जो आहे याच्याशी रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे तो MCQचा असतो. 25 MCQ असतात ते ऑब्जेक्टिव्ह, आणि 25 मिनिटे असतात ते त्याला, आणि 25 मार्क्स असतात ते. मग याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्हमध्ये तुम्हाला किती पडले पाहिजेत, 10. म्हणजे तुमचे 15 ऑब्जेक्टिव्ह जरी चुकले तरीसुद्धा तुम्ही आरामात पास होऊ शकता. ओके, अशा पद्धतीने ईमेलमध्ये 5 मार्क्स पासिंगसाठी सांगते मी हे सगळं. ईमेलमध्ये 5, स्पीड पॅसेजमध्ये 16, स्टेटमेंटमध्ये 7 मार्क्स आणि लेटरमध्ये 5 मार्क्स, आणि शेवटचा जो प्रश्न आहे MCQ यामध्ये 10 मार्क्स. अशी तुमची टोटल 40 झाली, 100पैकी 40 की तुम्ही पास होता. ओके, आता तुम्हाला एकत्र पासिंग कशामध्ये आहे? एकत्र पासिंग तुम्हाला ईमेल आहे, त्यानंतर स्टेटमेंट आहे आणि लेटर आहे. म्हणजे जर ईमेलमध्ये जर तुम्हाला 2 मार्क्स पडले, स्टेटमेंटमध्ये तुम्हाला 7 मार्क्स पडले आणि लेटरमध्ये तुम्हाला 5 मार्क्स पडले, की असे मिळून जर तुम्हाला 14 मार्क्स पडले, टोटल ईमेल, स्टेटमेंट आणि लेटर 35 मार्क्सला असतो, तर त्या 35पैकी जर तुम्हाला 14 जर पडले तर तुम्ही काय होता, पास होऊन जाता. ओके, आणि सेपरेट पासिंग कशामध्ये आहे, MCQमध्ये तुम्हाला 25पैकी 10 मार्क्स पडले पाहिजेत आणि स्पीड पॅसेजमध्ये तुम्हाला 40पैकी 16 मार्क्स पडले पाहिजे की तुम्ही आरामात पास होऊन जाता.
ओके, MCQसाठी जर तुम्हाला मदत जर लागत जर असेल, आता सध्या तुम्ही प्रवासामध्ये असणार तर प्रवासामध्ये वगैरे जर तुम्हाला जर वाचायचं जर असेल तर पुन्हा सांगेल, आपला टेलिग्राम चॅनेल आहे. ह्या टेलिग्राम चॅनेलवर मी खूप साऱ्या PDF त्याच्यावर तुम्हाला अपलोड केलेले आहेत. त्या काय करा, तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्ही प्रवासामध्ये त्या वाचू शकता किंवा एक्झाम हॉलच्या बाहेर एकामेकाशी गप्पा मारण्याचं सोडून तुम्ही तिथे एक्झाम हॉलमध्ये मोबाईलमध्ये ती PDF download करून तुम्ही तिथे PDF जी आहे ती तुम्हाला काय करता येईल, ती वाचता येईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला 25पैकी 10 मार्क्स मिळून जातील. ओके, अजून जर काही जर राहिलं असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक्झामला मदत होईल. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनेलवर प्रत्येक गोष्टीसाठी डेटा आहे, म्हणजे स्पीड पॅसेजसाठी रिलेटेड आहे, त्यानंतर स्टेटमेंट रिलेटेड आहे, लेटर रिलेटेड आहे आणि MCQ रिलेटेडसुद्धा डेटा आहे. तुम्हाला फक्त चॅनल जॉईन करायचा आहे आणि तिथून तो जी काही डेटा आहे तो तुम्हाला जो काही आहे डाउनलोड करून तुम्हाला प्रॅक्टिस करायची किंवा तो समजून घ्यायचा आहे. ओके, आणि लक्षात असू द्या, एक्झामला जाताना नुसतं हॉल तिकीट घेऊन जायचं नाही आहे. तुम्ही हॉल तिकीट तुमचं नीट पाहिलं नसेल, कारण माझ्याकडचे विद्यार्थीसुद्धा तसंच करतात आहे आणि सगळं असंच आपण समजूया की सगळं आपण असंच करतोय. तुम्ही काय करा, जाता जाता जे आहे ते हॉल तिकीटवरच्या किंवा जाता जाता नाही बोलू शकत आहे, जर आत्ता जर व्हिडिओ जर माझा पाहिला तर लगेच हॉल तिकीटवरच्या सूचना ज्या आहेत त्या व्यवस्थित वाचून घ्या. एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला लेट पोहोचायचं नाही आहे, एक्झामच्या अर्धा तास अगोदर तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमची गडबड होणार नाही आहे. आणि नुसतं हॉल तिकीट तुम्हाला घेऊन जायचं नाही आहे, तर हॉल तिकीटच्या सोबत ओरिजिनल आधार कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे. जर तुम्ही असं विचार करणार की माझ्या मोबाईलमध्ये फोटो आहे तर तो मोबाईलमध्ये फोटो चालत नाही, ते तुम्हाला एक्झामला बसू देणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, ओरिजिनल आधार कार्ड सोबत ठेवायचं आहे आणि जर गरज जर वाटलीच तर तुम्ही एक आधार कार्डची झेरॉक्ससुद्धा सोबत ठेवा, की जेणेकरून जर त्या लोकांनी जर मागितलीच तर लगेच तुम्हाला देता येईल. जर मागितली तर कुठे फिरणार तुम्ही एक्झाम हॉलच्या बाहेर, आणि मग त्याने अजून तुम्ही हायपर होणार आणि त्याचा पूर्णपणे परिणाम जो आहे तो एक्झामवर होईल. ओके, तर मग काय करायचं आहे, एक ओरिजिनल आधार कार्ड, आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमच्याकडे असलेलं हॉल तिकीट असं तुम्हाला घेऊन जायचं आहे, की जेणेकरून तुमची गडबड होणार नाही आहे. ओके, आणि उशिरा पोहोचू नका. जर तुम्हाला लेट होतंय, जर तुम्ही 5 मिनटं जर लेट होता ते तर ते तुम्हाला एक्झामसाठी बसवणार, पण तुम्ही जेवढे काही लेट झालेले असतात ते तेवढा वेळ तुमच्या MCQचं जे काही टाईम आहे, ऑब्जेक्टिव्हचा जो काही 25 मिनिटे आहे, त्या 25 मिनिटाच्या टायमिंगमधून तुमचा तो 5 मिनिटाचा वेळ कट करते. ओके, म्हणजे जर तुम्हाला जर एक्झामला पोचायला जर 5 मिनिट लेट जर झाला तर तुम्हाला ते एक्झामला बसवणार, पण MCQ जो 25 मिनिटाचा आहे तर तो 25 मिनिटामधून 5 मिनिट तुमचे कट करणार आणि MCQला तुम्हाला फक्त 20 मिनिटं देणार ते, आणि मग ते कुठेतरी पूर्णपणे त्या गोष्टीचा परिणाम जो आहे तो एक्झामवर तुमच्या होऊन जाईल. ओके, बऱ्यापैकी मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला काही जर प्रश्न असतील, कधी कधी होतं की आपल्याला प्रॉपर माहिती मिळत नाही आहे, जर असं काही नसेल तुम्हाला प्रॉपर माहिती मिळाली तर मला तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे जेणेकरून तिथे तुम्हाला गडबड होणार नाही. ओके, वेळेवर पोचा, व्यवस्थित पेपर द्या आणि टेन्शन नका घेऊ, कारण पहिले 50 मार्क्सचा जो काही पेपर होता, 50 पासिंग होती तेव्हा होता मुलांचा जो काही पासिंगचा क्रायटेरिया कमी होता, पण आता तसं नाही आहे. आता 40% पासिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही पास होण्याचे खूप सारे चान्सेस आहेत. फक्त जो पेपर देताय तो व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करा. ओके, माझ्या पुन्हा एकदा सांगेल, मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट करते कारण बोलण्याच्या ओघामध्ये कधी कधी काही गोष्टी सांगायच्या राहून जातात. ते जर तुम्हाला काही आठवत जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देईल. ओके, आणि जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या जे काही मित्रमैत्रिणी आहेत त्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.